अलिबाग मुरुड मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रम. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की सुशिक्षित जनतेच्या समस्या सोडवणाऱ्या चित्रलेखा पाटील यांच्यामुळे अलिबाग तालुक्यातील रामराज आणि फणसापूर शाखेतील हद्दीतील जनतेच्या लाईटच्या समस्या सुटलेल्या आहेत. तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की सध्या गेले महिनाभर मला वाटते Atish Gaikwad रामराज आणि फणसापूर शाखेतील जी वारंवार लाईट जाते त्याच्याबद्दल स्टेटसच्या माध्यमातून, फेसबुक पोस्टच्या माध्यमातून वारंवार आवाज उठवत होता. आणि गेले कित्येक दिवस हे माझे पोस्ट वर गेले. जशी लाईट गेली तशी मी पोस्ट करायचो की नऊ नऊ वाजून तेरा मिनिटांनी लाईट गेली, आता लाईट गेली, तेव्हा लाईट गेली, महावितरणवाले जेवून देणार आहेत की नाही, महावितरणवाले झोपून देणार आहेत की नाही. कारण की दुपारच्या वेळेला ज्यावेळेला मी जेवायला जायचो त्यावेळेला नेमकीच लाईट जायची आणि नंतर मी पोस्ट टाकायचो. असं असताना मित्रांनो, ह्या गोष्टीला जवळजवळ महिना उलटला आणि तरीसुद्धा पाहिजे तसा प्रतिसाद एक पत्रकाराला मिळायला पाहिजे तसा प्रतिसाद मला सत्ताधारी असतील, विरोधक असतील यांच्याकडून मिळत नव्हता. म्हणून मी वारंवार आवाज उठवत होतो, परंतु नंतर हळूहळू ह्याच्या मागून कुठलेही लोकप्रतिनिधी विरोधक ह्याच्याकडे लक्ष घालत नाही आहेत. म्हणून मी शेवटी एक पोस्ट केली, फेसबुक पोस्ट, की शेकाप नेत्या महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी तरी निदान एम एस सी बीचे कार्यकारी अभियंता यांना निदान भेटावं किंवा एखादं पत्र द्यावं, परंतु लाईटच्या समस्या आहेत त्या कायमच्या निकाली लाव्या लावाव्या. मित्रांनो, एक दोन दिवस झाले असतील आणि चित्रलेखा पाटील यांनी लगेच महावितरण कंपनीच्या कार्यकारी अभियंत्यांना एक पत्र दिलं. तुम्हाला ह्याच्या अगोदर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की चित्रलेखा पाटील यांनी महावितरणला रामराज आणि अलिबाग शाखेतील लाईट वारंवार जाते म्हणून पत्र दिलेले आहे. अशा पद्धतीची बातमी ऑलरेडी माझ्या चॅनलवर बनवलेली आहे. परंतु मित्रांनो, ते पत्र दिल्याच्या नंतर ज्यावेळेला विरोधक सक्षम असतो, सुशिक्षित असतो, त्यावेळेला त्या विरोधकाच्या पत्रामुळे किंवा त्याच्या पाठपुराव्यामुळे निश्चितच जे काही अधिकारी असतात, शासकीय अधिकारी, ते तो विषय योग्य रीतीने हाताळतात. ज्या वेळेला अशा पद्धतीला पद्धतीने एम एस सी बी वाल्यांना पत्र गेलं असेल आणि ते पत्र गेल्याच्यानंतर निश्चितच त्यांनी डेप्युटी इंजिनियरच्या माध्यमातून त्या शाखेमधील जे कनिष्ठ अभियंता असतील यांना बोलून किंवा त्यांच्याशी संपर्क साधून जाब विचारला असेल. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर रामराज आणि फणसापूर शाखेतील लाईट ही मला वाटते आता पूर्ववत चालू आहे, शक्यता ती जात नाही आहे. आणि मी माझ्या चॅनेलच्या माध्यमातून चित्रलेखा पाटील यांचे निश्चितच आभार मानेन की अशा पद्धतीने जनतेच्या ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत, लाईटच्या समस्या असतील, रस्त्याच्या समस्या असतील, पाण्याच्या समस्या असतील, त्याच्यावर लोकप्रतिनिधींनी खास करून लक्ष द्यायला पाहिजे. कारण की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या जनतेशी भरपूर प्रमाणात निगडीत आहेत. त्याच्यामुळे एक हुशार विरोधक आपल्या अलिबाग मूळ मतदारसंघामध्ये तयार होत आहे किंवा आपल्याला लाभलेला म्हणायला हरकत नाही आहे. अजून मला चित्रलेखा पाटील यांच्या पाण्याच्या समस्या ज्या असतील त्या कशा पद्धतीने त्याने पुढाकार घेऊन स्वतः उमटे धरणातील गाळ काढायला अलिबाग तालुक्यात सुरुवात केली, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मी बाकीच्या त्यांच्या कामांच्या लिस्ट आहेत ज्या त्यांनी जनतेसाठी केलेल्या आहेत त्यांची इथं लिस्ट काय तुम्हाला सांगत बसणार नाही आहे, कारण की वारंवार ते आपण त्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, लाईटची ही समस्या आहे ही फार मोठ्या प्रमाणामध्ये अलिबाग तालुक्यामध्ये आहे, खास करून माझ्या फणसापूर आणि रामराज विभागामध्ये. मित्रांनो, कदाचित मी वारंवार महावितरणवाल्याला पोस्ट टाकून त्रास देत असेल म्हणायला काही हरकत नाही, परंतु मी अशा पद्धतीच्या पोस्ट कधी करतो तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. मित्रांनो, सकाळी उठून ज्या वेळेला मी आता ऑफिसमध्ये आलो, चहा प्यालो, नाश्ता केला आणि त्याच्यानंतर मी सकाळी माझा एक व्हिडिओ बनवण्याचा जो काय कार्यक्रम असतो त्यासाठी लाईट ही फार महत्त्वाची गोष्ट असते. मी माझ्या ऑफिसमध्ये बसून आता तुमच्याशी बोलतोय, व्हिडिओ शूट करतो, एडिटिंग करतो आणि त्या गोष्टीला मित्रांनो भरपूर वेळ जातो. आणि जर का ऑफिसमध्ये लाईट नसेल तर गरमीमध्ये कशा पद्धतीने व्हिडिओ बनवायचा? अर्धा अर्धा तास, एक एक तास तुमच्याशी त्या व्हिडिओच्या माध्यमातून न थांबता, न लिहिलेलं काही असताना डायरेक्टली बोलून तो व्हिडिओ बनवायचा असतो. आणि त्याच्यामध्ये जर काही चूक वगैरे झाली तर परत तुम्ही मला सांगत असता किंवा चुकीमुळे काही गोष्टी होऊ शकतात, मोठमोठ्या पत्रकारांकडून सुद्धा होतात. पण जर लाईट नसेल तर कॉन्सन्ट्रेट मित्रांनो राहत नाही आणि त्याच्यामुळे भरपूर प्रमाणात त्रास हा मला होतो. आज बाकीचे जे विभागातील जनता असेल त्यांना त्रास होत होतच आहे. त्या बाबतीमध्ये सुद्धा एक दोन चार पाच दिवसापूर्वी आपण एक लाईव्ह व्हिडिओ बनवून जनतेच्या समस्या कशा पद्धतीने मिटायला पाहिजे त्याच्याबद्दल एक दोन युवक माझ्या चॅनलवर येऊन लाईव्ह बोललेले आहेत. परंतु मित्रांनो, मी ऑफिसमध्ये आल्याच्या नंतर जसा मी पाय ठेवला आणि कामाला सुरुवात केला त्यावेळी लाईट जायची. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, पहिली गोष्ट म्हणजे मी व्हिडिओ शूट करू शकत नाही, तो एडिट करू शकत नाही लाईट असल्या कारणाने. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, माझ्या व्हिडिओची quality one zero eight zero असते आणि जर काही one zero eight zero quality जर मी तुम्हाला देत आहे तर निश्चितच त्यासाठी वायफायची फार आवश्यकता असते व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड करण्यासाठी. आणि तो वायफाय जर लाईट असल्या कारणाने बंद असेल तर माझं काम पूर्णपणे ठप्प व्हायचं. हा माझ्या एकट्याचा अनुभव मी सांगितला. तसेच शनिवारच्या बाजारपेठेमध्ये जर आपण विचार केला तर शनिवारच्या बाजारपेठेमध्ये जर हॉटेलमध्ये लोकांचे गिराईक जात जातात, ते लाईट नसल्या कारणाने, बाहेर जेवढी गरमी असल्या कारणाने ते हॉटेलमध्ये नाश्ता वगैरे करायला जाण्यामध्ये टाळाटाळ करायचे. त्याच्यामुळे त्यांच्या त्यांच्या बिझनेसवर तो एक परिणाम पडतो. मित्रांनो, अशा वारंवार गोष्टी होत्या. लहान मुलं असतील त्यांना त्रास व्हायचा. अशा पद्धतीने मी त्या बाबतीमध्ये पत्रकार या नात्याने आवाज उठवत होतो आणि मी संबंधित लोकप्रतिनिधी यांच्यासुद्धा पोस्टच्या माध्यमातून त्यांना विनंती केली की कारवाई की, की काय यांच्यावर यांची एम एस सी बीवाल्यांची एक बैठक घ्या आणि काय समस्या आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यावर लोकप्रतिनिधीच्या आमदार महेंद्र दळवीच्या समर्थकांनी मला भरपूर प्रमाणामध्ये मेसेज वगैरे करून ट्रोल वगैरे केलं, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. असं मित्रांनो, जर एखादा पत्रकार जनतेच्या समस्यांसाठी भांडत आहे आणि जनतेच्या समस्या बोलण्यापेक्षा ॲक्च्युली त्या खऱ्या अर्थाने माझ्या समस्या जास्त होत्या, म्हणून मला वारंवार त्याच्याबद्दल मी त्यांनासुद्धा विनंती केली, पण उलटं हाताला लागलं उलटंच मला मी जे काही समस्या सांगितले त्याचे निराकरण करण्याच्या ऐवजी ह्याही तुम्ही आमदारांनाच का टार्गेट करता, असेच का करता, तसेच का करता, अशा पद्धतीची उलट कमेंट मला त्यांनी करायला सुरुवात केली. मित्रांनो, लोकप्रतिनिधीचं काम असतं की जनतेच्या समस्या ह्या त्यांनी सोडवायला पाहिजे. आज जर तुम्ही बघितलं तर रायगड जिल्ह्यामध्ये रायगड झेडपीवर प्रशासक आहे, ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक आहेत. अशा वेळेला मित्रांनो आपण जायचं कोणाकडे, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. सगळ्यांना विनंती वगैरे केल्यानंतर मी चित्रलेखा पाटील यांनासुद्धा विनंती केली आणि त्यांनी ज्या काही ह्या बातम्या प्रसिद्ध होत होत्या त्याच्या माध्यमातून लगेचच संबंधित महावितरणच्या कार्यकारी अभियंत्यांना एक पत्र लिहिलं आणि पत्र लिहिल्यानंतर दिल्याच्या नंतर मित्रांनो मला वाटतंय लगेचच महावितरणवाले कामाला लागले आणि बऱ्यापैकी प्रमाणामध्ये त्यांनी ज्या काही त्यांच्या समस्या असतील लाईटच्या बाबतीमध्ये ते सोडवण्याचा प्रयत्न केला.